देव आहे म्हणा अगर नाही म्हणा, वस्तुस्थिती तीच आहे. कोणी निरीश्वरवादी असतात म्हणजे ते ईश्वर हा शब्द गाळतात, पण तो कोण आहे हे त्याला कुठे माहीत आहे? देव आहे म्हणा अगर नाही म्हणा, वस्तुस्थिती तीच आहे. तू कोण आहेस, देव आहे केव्हा म्हणावे लागते याचा विचार कोण करतंय का? बौद्ध होणे म्हणजे पूर्ण शांत होणे. गाढ झोपेत असता सुखदुःखे छळतात काय? तसेच झोप येताना किती बरे वाटते, तसेच तुम्ही कोण आहात हे वर्म कळल्यावर मृत्यू म्हणजे अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मरण बिरण काही नाही. अमका तमका आपण हे विसरणे व विसराअंती कैवल्यधाम, जाग आणि झोप हा गुणधर्म कशाचा आहे याचे ज्ञान तुम्हाला झाले पाहिजे. या ज्ञानाचा ज्ञाता कोटीमध्ये एखादा मिळेल, बाकी हजारो ज्ञानी आहेत. आपल्याकरिता आपले रूप तुला कळले काय? देह आहे ते अन्नाचे रूप आहे. मन, बुद्धी, चित्त, अहंकार ही प्राणाची रूपे आहेत. शरीरही प्राणच वाहून नेतोय. याचा जाणता आहे तो अकर्ता आहे. जोपर्यंत उदबत्ती जळते तोपर्यंत वास येत असतो. उदबत्तीचा मसाला संपला की वास थांबतो. तसे देहातील सत्व जोपर्यंत जळते आहे तोपर्यंत आपण आहोत हे ज्ञान आहे. आपण असल्याचा वास आहे. ज्ञान दाखवता येणार नाही, ते फक्त आत्मप्रेम आहे, रुची आहे. सगळ्या पदार्थांचा अर्क म्हणून तू असल्याचे ज्ञान ते कसे कोणाला दाखवता येणार? मी जो आहे तो तसा आणि तसाच आहे, हे अपरोक्ष ज्ञान. त्याचे गुणरूप इत्यादी परोक्ष ज्ञान. जे प्रत्यक्ष आपण नव्हे ते परोक्ष ज्ञान. जे काही आहे ते आपणच आहे हे अपरोक्ष स्वरूप ज्ञान. ही सर्व गुणचर्चा. ही गुणचर्चा यथार्थ ज्याला कळली तो गुणांचा जाणता झाला. हा गुण कोण? कोणालाही कोठेही आपण आहेसे वाटले ते. पूर्व पक्षात पदार्थ ज्ञान आहे, उत्तर पक्षात पदार्थच नाही, ते अपरोक्ष स्वरूप ज्ञान. तुमच्याकडे विशेष काय आहे? जाग आणि झोप या दोन अवस्था आहेत. जाग भोगल्याने दमायला येते. ऐशारामात विमानातून फिरलात तरी घरी आल्यावर दमल्यासारखे होते की नाही? दुःख भोगा अगर सुख, पण जाग भोगली ना, त्यासाठी विश्रांती घेतात. विश्रांती विश्रांती. जाग आणि झोप या अवस्था कायमध्ये कशामुळे घडतायत? इतर प्राण्यांना जाग व झोपेची माहिती नाही. गुरुवर पूर्ण विश्वास ठेवून ज्याने स्वतःवर टक लावले तो निश्चिंत झाला. जे काही आहे ते तूच आहेस. आत्मा ram म्हणजे आपला आराम आपणच. कोणत्याही उपचारांची गरज नाही. जोपर्यंत उपचारांची गरज आहे तोपर्यंत ज्ञान शुद्ध झाले नाही. माणूस आपल्याला आपण विसरल्याने सुखी होतो व इतर कुठल्याही पदार्थाने नाही. परमार्थातील सर्व शब्द ही कोड भाषा, सांकेतिक भाषा आहे. त्यांचा अर्थ गुरुकृपेनेच कळतो. गाढ झोपेत आपणासे आपण जो विसरला त्याला पहाटे जागा कोणी केला? आपोआपच जागा झाला ना. तसेच हे सर्व आपोआप आहे. गुरुभक्ती गुरुश्रद्धा हीच ती कोणालाही तारक असते. ही श्रद्धा स्वरूपी सामावलेली आहे. मोठेपणाचा लवलेश घेऊ नका. अमका तमका ही कल्पना घेऊ नका. हे ऐकून सुद्धा जो देहदंड भोगतोय त्याला गुरु काय करणार? ज्या वाणीमुळे तुला तसे असणे जाणवले ती परावाणी. त्याच्यातून अर्थ सुचू लागला तो पश्यंती. मग अर्थ आला ती मध्यमा वाणी. तो अर्थ घेऊन बोलला ती वैखरी. परावाणी ही निशब्दवाणी. तुला तू आहेस हे ध्यानात आले ती. तुम्ही मनाच्या अर्थाने थोडेसे सुखावता पण बरेच दुःखी होता. सर्व प्राणी मनाचे गुलाम आहेत. ज्ञानी परावाणीचाही साक्षी. जो जिवंत असूनही चिरशांत झाला तो असाच्या असा शरीरासह शुद्ध ब्रह्म झाला. व्यक्तित्वाचे कारण नि मोह ओळखा, ते जगात नाही, त्याच्यातून जग निर्माण झाले आहे. तेच तुमचे स्वपण. जोपर्यंत तुम्ही ओळख तुझ्या हाती आली नाही तोपर्यंत ज्ञान कसले झाले? न विचारे जाणीजे, अविचारे बोलो नये. आत्मस्थिती आहे परिपूर्ण. उद्धव वर्णन करताना त्याचे वर म्हणून करतोय पण माहिती स्वतःचीच देतोय. हे ओळखले का कोणी? लोक तुम्हाला गुरु मानत असतील, सन्मान करत असतील, त्याला बोलू नका. एक क्षणभर तरी उभे राहाल काय? तेवढ्यात मन काहीतरी बडबडायला आलेच. मनाला स्वतःची माहिती कळली की ते विश्वेश्वराची क्रियाशक्ती आहे हे कळेल. जो कोणी ज्ञानी दुसऱ्याला उणा म्हणेल तर तो अजून उणाच आहे समजावे.